फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विट्यातील माहेर हॉस्पिटलचे डॉक्टर दत्तात्रय भगत यांचा सन्मान. सिव्हिलमधील गरजू व निराधार रुग्णांसाठी मदतीचा हात देऊया, शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांचे आवाहन. सकाळतर्फे मिरॅकल लाईफ लायसेन्स प्रायोजित डॉक्टर्स डे निमित्त यथोचित सत्कार सोहळा. सांगली मिरजेचा वैद्यकीय पंढरी असा असलेला नावलौकिक इथल्या सेवाभावी डॉक्टरांमुळे आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन सारख्या संस्थांनी या कामाला अधिक संघटनात्मक रूप द्यावे. सांगली मिरजेत सिव्हिल रुग्णालयात परिसरातील भागातून गरीब, गरजू, निराधार रुग्ण येत असतात. आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा निराधार रुग्णांसाठी एखादा स्थिर निधी उभारूया आणि उपेक्षित व ज्यांची आर्थिक परिस्थिती अगदी चिंतनीय आहे अशांसाठी काहीतरी ठोस काम उभा करूया, अशी अपेक्षा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी व्यक्त केली आहे. सकाळ माध्यम समूहातर्फे डॉक्टर्स डे निमित्त जिल्ह्यातील सेवाभावी डॉक्टरांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. IMA सांगलीचे अध्यक्ष डॉक्टर सुहास जोशी, सत्कार सोहळ्याचे प्रायोजक मिराकल लाईफ सायन्सेसचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर ॲडव्होकेट शंकर बुधवाणी, सकाळचे वरिष्ठ बातमीदार जयसिंग कुंभार, सकाळचे मुख्य जाहिरात व्यवस्थापक उदय देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. विटे शहरातील miracle life sciences private limited हे कार्यक्रमाचे प्रायोजक होते. विटे शहरातील माहेर हॉस्पिटलचे दत्तात्रय जयसिंग भगत यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत जिद्दीने भरारी घेत वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. सांगली जिल्ह्यातील खानापूरजवळील हडसरवाडी या छोट्या गावातून डॉक्टर होणारे ते पहिले तरुण आहेत. माहेर हॉस्पिटलची स्थापना 2007 साली केली. गर्भवती महिलांचे सिझेरियन न करता नॉर्मल बाळंतपण करण्याचा शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणारे डॉक्टर असा त्यांचा लौकिक आहे. सुमारे 10,000 डिलिव्हरी आत्तापर्यंत झाल्या आहेत. यामध्ये सिझेरियनच्या तुलनेत नॉर्मल डिलिव्हरीचे प्रमाण खूप जास्त आहे.
वंध्यत्व असणाऱ्या जोडप्यांना डॉक्टर दत्तात्रय भगत यांच्या उपचारामुळे अपत्यप्राप्ती झालेली आहे. लेप्रोस्कोपी, हिस्टेरोस्कोपी सारख्या अद्ययावत सेवा हॉस्पिटलमध्ये आहेत. 6000हून अधिक विविध शस्त्रक्रिया माहेरमध्ये झाल्या आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर शैलजा भगत यांचे योगदान ही महत्त्वपूर्ण आहे. डॉक्टर भगत हे लायन्स क्लबचे सदस्य आहेत. सामाजिक कार्यात सहभाग असतो. वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी वेगवेगळ्या आशयावर कविताही लिहिल्या आहेत. या त्यांच्या चौफेर कार्याची दखल घेऊन डॉक्टर दत्तात्रय भगत यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर अजितसिंह चड्डा, डॉक्टर संदीप नेमानी, डॉक्टर शिल्पा दाते काळे, डॉक्टर अभिजित जोशी, डॉक्टर रणजित चिडगुपकर, दत्तात्रय भगत, डॉक्टर अतुल मोरे, डॉक्टर पौर्णिमा शृंगारपुरे, डॉक्टर प्रवीण पोरवाल, योगेश माईनकर यांचा गौरव करण्यात आला. यावेळी मिराकल लाईफ सायन्सेसचे डॉक्टर ॲडव्होकेट शंकर बुधवाणी म्हणाले, डॉक्टर हे त्याग, धैर्य आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक आहेत. वैद्यकीय व्यवसायाबाबत संशयाच्या वातावरणातही बहुसंख्य समाजासाठी आजही ते देवासमान आहेत. त्यांच्या समर्पणाबद्दल समाजाने आदर ठेवावा, त्यांच्याबाबत संशय व्यक्त करू नये. दैनिक सकाळचा हा उपक्रम डॉक्टरांच्या सामाजिक बांधिलकीची दखल व समाजभावनेचे प्रतीक आहे. यावेळी डॉक्टर सुहास जोशी, डॉक्टर शिल्पा दाते काळे, डॉक्टर अतुल मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. जयसिंग कुंभार यांनी प्रास्ताविक केले. जयश्री जाधव यांनी सूत्रसंचालन केले.